विवाहितेचे अपहरण व बलात्कार तासगाव येथील तरुणास दहा वर्ष शिक्षा सांगली वृत्तवेग न्यूज विवाहितेचे अपहरण करून तिच्यावर बलात्कार केल्याबद्दल पांडुरंग श्रीरंग केंगार वय सव्वीस राहणार इंदिरानगर झोपडपट्टी तासगाव गेल्या दहा वर्ष सक्त मजुरी व पाच हजार पाचशे रुपये दंडाची शिक्षा सत्र न्यायाधीश श्रीमती एम एस काकडे यांनी सुनावली सरकार पक्षातर्फे अतिरिक्त जिल्हा सरकारी वकील नितीन नरवाडकर यांनी काम पाहिले न्यायालयाने भादवीस कलम तीनशे शहात्तर दोन एन अन्वये दोषी धरून दहा वर्ष सक्त मजुरी व पाच हजार रुपये दंड दंड न भरल्यास पंधरा दिवस जादा साधी कैद तसेच कलम तीनशे त्रेसष्ट अन्वये दोषी धरून एक वर्ष सक्त मजुरी व पाचशे रुपये दंड दंड न भरल्यास आठ दिवस साधी कैद कलम तीनशे बेचाळीस अन्वये तीन, तीन महिने साधी कैदीची शिक्षा सुनावली आहे त्याने सर्व शिक्षा एकत्रित भोगण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत खटल्याची पार्श्वभूमी अशी आरोपी व पीडित महिला एकाच परिसरात राहत होते 2020 रोजी पीडित महिला जवळच्या ओढ्यावर कपडे धुण्यासाठी गेली होती यावेळी पांडुरंग केंगार हा मोटरसायकल वरून तिथे आला व त्या महिलेचे तोंड दाबून जबरदस्तीने गाडीवर बसवून वंजारवाडी येथील निर्जन स्थळावर असलेल्या एका घरामध्ये घेऊन गेला तिथे त्याने त्या महिलेवर बलात्कार केला दिनांक सव्वीस ते तीस या काळात त्यांनी त्या महिलेवर वारंवार अत्याचार केले या प्रकरणी पीडित महिलेने तासगाव पोलिसात पांडुरंग केंगार विरुद्ध फिर्याद दिली सहायक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी तपास करून पांडुरंग विरुद्ध आरोपपत्र दाखल केले सरकार पक्षातर्फे एकूण बारा साक्षीदार तपासण्यात आले सरकार पक्षाला तासगाव पोलीस ठाण्याचे रवींद्र माळकर पैरवी कक्षातील सुनीत आवळे रेखा खोद अर्चना कांबळेने मदत केली साक्षीदारांच्या साक्षी, साक्षी उपलब्ध पुरावे व सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे ग्राह्य धरून न्यायालयाने शिक्षा सुनावली